शिवसेना आणि काँग्रेस युतीच्या कोर्टी जिल्हा परिषद गट आणि कोर्टी पंचायत समिती गणाच्या प्रचारार्थ आमदार नारायण पाटील आणि नगराध्यक्ष वैभव जगताप यांची प्रचार सभा घेण्यात आली आहे.
शिवसेना आणि काँग्रेस युतीच्या कोर्टी जिल्हा परिषद गट आणि कोर्टी पंचायत समिती गणाच्या प्रचारार्थ आमदार नारायण पाटील आणि नगराध्यक्ष वैभव जगताप यांची प्रचार सभा घेण्यात आली. कोर्टी जिल्हा परिषद गटाचे शिवसेना उमेदवार सविता राजे भोसले आणि कोर्टी पंचायत समिती गणाचे उमेदवार विठाबाई भानुदास अभंग आणि केतूर पंचायत समिती गणाचे उमेदवार मंदाकिनी नागनाथ लकडे यांच्या प्रचारार्थ कोर्टी येथे सभा झाली. यावेळी बोलताना आमदार नारायण पाटील म्हणाले की सविता राजे भोसले यांची या भागातील विकास करण्यासाठी माझ्याकडे त्या सतत पाठपुरावा करत असतात.
मतामुळं वहिनींचा जरी पराभव झालेला असला तरी मित्रांनो, पराभव बाजूला ठेवून या पाच वर्षामध्ये स्वतः मी जिल्हा परिषद सदस्य आहे म्हणून या गणाचा तुम्हाला सांगतो, त्यांनी प्रामुख्याने ध्यास घेतला. वारंवार अनेक कामाच्या संदर्भामध्ये आम्हाला वहिनी साहेबांचे फोन असायचे. कोर्टी ते हा कोंढरा चिंचोली जो रस्ता झालाय त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा वहिनी साहेबांनी अतिशय आमच्याकडे पाठपुरावा केला, आम्हाला ते काम करायला भाग पाडलं. याच्याहूनच त्यांची तुम्हाला सांगतो आपल्या भागासाठी असलेली तळमळ, सर्वसामान्यासाठी असलेला जिव्हाळा हे मित्रांनो तुमच्या आमच्या लक्षात येतं.
या सभेवेळी सविता राजे भोसले बोलताना म्हणाल्या की यावेळी निवडणूक लढवण्यासाठी जनतेनंच आग्रह केला असून मोठ्या मताधिक्यानं मी विजयी होईल याची मला खात्री वाटते.
कारण दोन्ही नेत्यांना कुठेतरी विचारांची एक विचारांचा रस्ता आहे आणि सत्य पडताळून बघतात, म्हणून ही युती जिथं झाली तिथंच करमाळा तालुक्याच्या राजकारणात टर्निंग पॉइंट आला. आणि आज एकवीस तेवीस तारखेला तो आपण बघणार आहोत. विषय महत्वाचा येतो तो कामांबाबत. तुम्ही आपण लोकही त्यांच्या सभेला सगळेच नाही पण थोडेफार तरी असताल, जरा त्यांचा मागचा पुढचा जरा हिशोब विचारायला पाहिजे होता.
सत्ता जसं आम्हाला देता येते तशा घेता पण येतात, हे पण सांगायला पाहिजे होतं. पाठीमागच्या हिशोबाचं काय झालं, किती रस्ते झाले, किती पूल झाले, किती बंधारे झाले, किती काय सासवडला पोचलं, किती कारखाने कारखाने.
या सभेसाठी जयप्रकाश भिले, राजाभाऊ कदम, शहाजीराव भोसले, गणेश घोरपडे, अजित विघ्ने, दत्ता ठोंबरे, भरतरीनाथ अभंग आदी कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Shitalkumar Mote, N T V news, Karmala.